सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या. संघ. नरेंद्र मोदी लवकरच पंतप्रधानपद सोडणार. ठाकरे गटाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी गेल्या काही दिवसांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदींचा उत्तराधिकारी कोण अशा स्वरूपाची चर्चा सुरू केली आहे. त्याचबरोबर पुढचा वारसदार म्हणून महाराष्ट्रातून असेल आणि तो संघ ठरवेल असा मोठा दावाही त्यांनी केला आहे. त्यामुळे अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. यावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय संस्कृतीमध्ये वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही, करायचाही नसतो, ही सगळी मुघल संस्कृती आहे. त्यामुळे आता कोणाचाही कुठेही उत्तराधिकारी निवडण्याची वेळ आलेली नाही असा पलटवार केला होता. आता राऊत यांनी रामकृष्णही अवतार कार्य संपल्यावर गेले होते, मोदींनाही जावे लागेल असे म्हणत RSSचे नियम सांगून महत्त्वाचे संकेत दिले आहेत. स्वतः मोदी यांनी एक नियम केला आहे की त्यांच्या पक्षात 75 वर्ष झाले की सत्तेच्या पदावर कोणीही राहू नये. तो लालकृष्ण अडवाणी यांच्यासह अनेक प्रमुख नेत्यांना लागू केला आहे. मग या नियमांच्या पलीकडे मोदी आहेत का? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला त्या नियमाची मान्यता होती, त्यासाठी ते चर्चा करण्यासाठी गेले. 17 सप्टेंबरला मोदी हे 75 वर्ष पूर्ण करत आहेत. त्यांनीच केलेल्या नियमानुसार त्यांना निवृत्त व्हावे लागत आहे. हे फडणवीस ठरवणार नाहीत, त्यांनी कितीही बोलू द्या, असेही राऊत म्हणाले. त्याचबरोबर फडणवीस यांनी जे सांगितले आहे की बाप जिवंत असताना वारसदार ठरवला जात नाही, मुघली संस्कृती आहे. कोण बाप? मोदी हे पंतप्रधान आहेत. एक तात्पुरती व्यवस्था असते. राम आणि कृष्ण आले आणि त्यांचे अवतार कार्य संपल्यावर गेले. त्यांनी जे कार्य काय हातात घेतले ते संपल्यावर ते निघून गेले. मोदी यांचे सुद्धा अवतार कार्य संपले आहे, त्यांना सुद्धा निघून जावेच लागेल, असेही राऊत म्हणाले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.